महादेवीला परत आणण्यासाठी लाखो सह्यांचे निवेदन राष्ट्रपतींकडे पाठवणार आमदार सतेज पाटील. नांदणी येथील जिनसेन स्वस्तिश्री मठातील महादेवी हत्तीनीला सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशाने मठामधून स्थलांतरित करण्यात आले. त्यामुळे जैन धर्मियांसह पंचक्रोशीवर शोककळा पसरली आहे. आज मठात जाऊन मठाधिपती जिनसेन स्वस्तिश्री भट्टारक यांची विधान परिषद गटनेता आमदार सतेज पाटील यांनी भेट घेतली. महाराष्ट्र व कर्नाटक राज्यातील जैन धर्मीय अनुयायी तसेच सर्वसामान्य माणसांची असणारी भावना समजावी यासाठी महादेवीला परत आणण्यासाठी लाखो सह्यांचे निवेदन राष्ट्रपतींकडे पाठवणार असल्याचे आमदार पाटील यांनी सांगितले. यावेळी माजी आमदार राजूबाबा आवळे यांच्यासह शेखर पाटील, सागर शंभू शेटे, महेश परीट, श्रेणिक नरदे, नितीन बागे, जयदीप थोरात, अमोल चौगले, मठाचे विश्वस्त डॉक्टर सागर पाटील, रामगोंडा पाटील, आप्पासाहेब तरवे, अविनाश पाटील, शीतल उपाध्ये, मानतेश जोगळे यांच्यासह जैन धर्माचे अनेक अनुयायी उपस्थित होते. Police of India News मीडियासाठी जिल्हा प्रतिनिधी श्यामू कोंडेकर.
वेगळ्या पद्धतीनं काहीतरी हे षडयंत्र चाललंय असं मला वाटायला लागलं. ही तर सुरुवात आहे फक्त हत्तीच्या माध्यमात. पेटानं HPC अर्ज केला, त्या अर्जातच सांगितलं की हा हत्ती गुजरातला हजला पाहिजे. म्हणजे तिथून शंकेला सुरुवात होते मुळात. पहिल्यांदा 20 जुलैला पहिल्यांदा माझ्याकडे नांदणीचं शिष्टमंडळ आलं, त्याच वेळी मी भूमिकाही घेतली होती. आम्ही काल रात्री एक गुगल फॉर्म देशभरामध्ये पाठवला आणि लाखो लोकांनी आज देशभरातून या फॉर्मला प्रतिसाद दिलेला आहे. आणि राष्ट्रपतींना निवेदनाच्या माध्यमातून आम्ही विनंती करणार आहोत की आता सुप्रीम कोर्टानं निर्णय दिलाय, आमचे हात बांधलेले आहे, त्यामुळे राष्ट्रपतींनी यात हस्तक्षेप करावा आणि आमचा हत्ती परत द्यावा अशी आमची कोल्हापूरकर म्हणून अपेक्षा.